नमस्कार मंडळी, maibolimarathinews या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजना 2025 बाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. नक्की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजे जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आहे, चौकशी होणार किंवा नाही होणार, की सरसकट पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत, नक्की कोणत्या जिल्ह्यांमध्ये अगोदर पैसे जमा होणार आहे, ही संपूर्ण माहिती इन डिटेल बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला तर इतरांसोबत लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती जुलै महिन्यामध्ये आपणा सर्वांसाठी सुरू झालेली आहे आणि ladaki bahin yojna जी आहे ती जुलै महिन्यापासून तर डिसेंबर महिन्यापर्यंत जवळजवळ 9,000 रुपये आपल्याला आपल्या अकाउंटमध्ये जमा झालेले बघायला मिळतात. तर आता याच्यामध्ये काही निकष जे आहे ते लावण्यात आलेले होते आणि या निकषांची पूर्तता न झाल्यामुळे काही बहिणी ज्या आहेत तर त्या बाद झालेल्या होत्या. तर आता चौकशी न करता सरसकट पैसे जमा करण्याचा निर्णय नक्की कधी झाला तर हे बघणार आहोत. तर बघा, सरसकट चौकशी जी आहे ती तर होणार नाही आहे, कारण आपण मध्ये मध्ये बातम्या बघत आहोत की ज्याच्यामध्ये आपल्याला आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की आमच्याकडे खूप अशा कंप्लेंट्स आलेल्या आहेत की ज्यांनी फॉर्म भरलेले आहे, त्यांना पैसेसुद्धा आलेले आहे, पण त्या महिला ज्या आहेत त्या डबल योजना ज्या आहेत जसं की नमो शेतकरी योजना आणि संजय गांधी निराधार योजना या योजनांचे पैसे घेत असल्यामुळे त्यांना लाडकी बहीण योजनेचे जे आहे पैसे आहे तर ते नको आहेत आणि म्हणूनच त्यांनी अर्ज केलेले आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा अशा महिलासुद्धा आहेत की ज्या सरकारी नोकरीमध्ये लागलेल्या आहेत. बऱ्याचशा अशासुद्धा महिला आहेत की ज्यांचं उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखाच्या पुढे गेलेलं आहे आणि त्याच कारणामुळे या महिला ज्या आहेत, अशा पद्धतीच्या महिला ज्या आहेत त्यांनी अर्ज करून दिलेले आहे की आम्हाला ही योजना जी आहे तर हिच्यामधून आम्हाला कोणत्याही प्रकारचा पैसा नको आहे आणि त्याच्याचमुळे सरसकट चौकशी जी होणार नाही होती तर ती सरसकट सध्या तरी ही चौकशी होणार नाही, पण पुढे जाऊन हे सांगता येणार नाही की ही चौकशी होईल किंवा नाही. पण अंदाज घेता घेता असं वाटतं की फेब्रुवारी महिन्यामध्ये किंवा मार्च महिन्यामध्ये किमान आपली जी चौकशी आहे ती करण्यात येणार आहे, कारण सध्या जानेवारीचा हप्ता देण्यासाठी सुद्धा थोडासा उशीर झाल्यासारखं वाटत आहे. कारण जसं की अधिवेशनामध्ये सांगितलं गेलं होतं की 1 तारखेपासून म्हणजे प्रत्येक 1 तारखेला 1 जानेवारी, 1 फेब्रुवारी, 1 मार्च, 1 एप्रिल, 1 मे, 1 जून अशा पद्धतीची जी पहिली तारीख असेल तर त्याच तारखेला आपल्याला पैसे वाटप होणार होतं. परंतु अद्याप 12 तारीख जवळजवळ उगवून देखील आपल्याला अजून एकही रुपया जानेवारी महिन्याचा आलेला नाही आणि महिला ज्या आहेत तर या ठिकाणी संतप्त दिसत आहे. पण काळजी करू नका, हा जो हप्ता आहे तर तो मकर संक्रांतीच्या अगोदरच आपल्याला मिळणार आहे. म्हणजेच उद्या सकाळपासूनच अर्जंट आदेश देण्यात आलेले आहे आणि हे पैसे जे आहे ते आपल्या अकाउंटला जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर कारण काय की बघा, लेक लाडकी योजनेबद्दल तुम्ही ऐकून असाल तर आज दुपारपासूनच लेक लाडकी योजनेचे जे पैसे आहेत तर ते 5000 रुपये प्रत्येक लेक लाडकी योजनेसंदर्भात, म्हणजे जी महिला असेल जिने फॉर्म भरलेला असेल, तिला एकच मुलगी असेल तर अशा महिलांना 5000 रुपये जे आहेत तर ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लेक लाडकी योजनेचा पहिला हप्ता आजपासून सुरू झालेला आहे आणि म्हणूनच लाडकी बहीण योजनेचा हप्तासुद्धा उद्यापासून सुरू होणार आहे. आणि प्रत्येक महिला जी आहे ती आवर्जून मनापासून वाट बघत आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते आपल्याला कधी येणार आहे. तर बघा, उद्यापासून तुम्हाला पैसे येणार आहे. आता याच्यामध्ये बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांना नोव्हेंबरपर्यंतचे सर्व पैसे मिळालेत पण डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे काही मिळाले नाही. तर अशा वेळी त्यांनी काय करायचं आहे लक्षात घ्या. मध्यंतरी अशी एक न्यूज होती की लाडकी बहीण योजनेचे जे आपण आधार सीडिंग करून दिलेलं होतं किंवा आधार लिंक करून दिलेलं होतं, तर हे स्टेटस जे आहे ते मध्यंतरी काही महिलांचं इनॲक्टिव्ह दाखवत होतं आणि त्याच्यामुळे बँकांमार्फत DBT मार्फत आपल्याकडे पैसे जे आहे ते ट्रान्सफर करण्यात आलेले नाहीत. आणि म्हणूनच ज्या महिलांचे आत्तापर्यंतचे सर्व पैसे आलेले आहेत, फक्त डिसेंबरचे पैसे आलेले नाही, तर अशा महिलांनी काय करायचं आहे, लागोलाग तुम्ही बँकेमध्ये जायचं आहे आणि इन्क्वायरी करायची आहे, नक्की तुमचे पैसे जे आहेत ते का आले नाही किंवा मग बँकेमध्ये आलेले आहेत का किंवा नक्की काय मॅटर आहे, सर्व चौकशी करायची आहे. आणि त्याच्यानंतर जे काही ते आपल्याकडे डॉक्युमेंट्स वगैरे मागतील, फॉर्म वगैरे भरून मागतील, तर त्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहे. पण लक्षात घ्या, आपल्याला या गोष्टी बँकेमध्ये जाऊनच करायच्या आहे. हल्लीच्या काळामध्ये खूप स्कॅम आणि फ्रॉड होत आहेत आणि या कालावधीमध्ये जर आपण अशा पद्धतीने जर मोबाईल फोनवरून संपर्क करण्याचा प्रयत्न केला किंवा मग तुम्हाला एखादा कॉल जरी आला की तुमचं आधार लिंक जे आहे ते झालेलं नाही, तर तुम्ही अशा अशा पद्धतीने OTP येईल तो द्या किंवा मग इतरही काही गोष्टी आपल्याबरोबर बोलल्या जातात, तर अशा अफवांना अजिबात बळी पडायचं नाही किंवा अशा गोष्टींना अजिबात आपण रिप्लाय करायचा नाही. अनोळखी कॉल आले तर त्यांची व्यवस्थित इन्क्वायरी केल्याशिवाय कोणतीही माहिती त्यांना देऊ नये. सरळ बँकेमध्ये जावं आणि तिथेच आपली डिटेल जी आहे तर ती आपण भरायची आहे. कारण कधी कधी आपल्याला बँकेतून कॉल येऊ शकतो, पण प्रत्येक वेळी आपल्याला बँकेतूनच कॉल असेल असं नाही. कारण लाडकी बहीण योजना जशी सुरू झालेली आहे तसंच सायबर क्राईम किंवा मग सायबर जे क्राईम होत आहे तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेले आहेत आणि फ्रॉड जे आहे, स्कॅम जे आहे, तर सायबर स्कॅम जे आहे ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेले आहे. त्याच्यामुळे अशा गोष्टी ज्या आहेत त्यांना कुणीही बळी पडू नका. डायरेक्ट बँकेमध्ये जायचं आहे आणि बँकेमध्ये जी काही डिटेल्स आपल्याकडे मागितली जाईल तर ती डिटेल्स आपल्याला देऊन टाकायची आहे आणि आपला फॉर्म किंवा मग काही भरायला सांगितलं तुम्हाला तर ते भरून यायचं आहे. 1-2 दिवसांमध्ये तुमचं अकाउंट जे आहे ते चालू होऊन जाईल, लिंक होऊन जाईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला पैसे जे आहेत ते नोव्हेंबर आणि जानेवारी असे 2 महिन्यांचे एकूण 3000 रुपये जे आहेत ते अकाउंटला येऊन जातील. त्याचबरोबर बऱ्याचशा महिला अशा आहेत की त्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरलेला आहे, अजूनही त्यांचा फॉर्मचे एकही रुपया त्यांना मिळालेला नाही, अशा बऱ्याचशा कमेंट्स येतात. तर अशा महिलांनी काय करायचं आहे बघा, तुम्ही कंटाळा करू नका बँकेमध्ये जाण्याचा.
कितीही गर्दी असू द्या, लाईनमध्ये उभे राहा, पण हे आधार लिंकिंग केल्याशिवाय आपल्याला कोणत्याही प्रकारचे पैसे जे आहे ते गव्हर्नमेंटतर्फे येत नाहीत. आणि म्हणून सर्वात पहिलं आधार लिंक करायचं आहे. ज्या ज्या महिलांचं आधार लिंक अजूनही झालेलं नाही, तर अशा महिलांच्या बाबतीत हे प्रॉब्लेम झालेले आहे की त्यांचे पैसे जे आहे ते अडकलेले आहे. म्हणजे हे पैसे जे आहे ते आपल्याला DBT मार्फतच मिळणार आहे. जोपर्यंत तुम्ही आधार लिंक करत नाही, जोपर्यंत तुम्ही तुमच्या अकाउंटला आधार लिंक करत नाही बँक अकाउंटला, तोपर्यंत तुम्हाला कोणतीही रक्कम जी आहे ती मिळणार नाही. सरकारकडून कोणतीही योजना जी आहे त्या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. म्हणजे नमो शेतकरी योजना असू द्या, लाडकी बहीण योजना असू द्या, लेक लाडकी योजना असू द्या किंवा इतरही काही कोणत्याही योजना असू द्या, कोणत्याही goveenment scheme असू द्या, त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे जे आहे ते मिळणार नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर अशा महिलांनी आपलं आधार लिंक जे आहे ते करून घ्यायचं आहे. तर बघा, सरसकट पैसे जे आहे ते आता जमा होणार आहे. सध्या तरी ज्या महिलांबद्दल कंप्लेंट्स आलेल्या आहे किंवा ज्या महिलांनी स्वतःहून अर्ज केलेले आहे अशाच महिलांची चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले आहेत. बाकीच्या ज्या महिला आहेत तर त्यांची सध्या तरी ही चौकशी होणार नाही. पुढे मागे आपण याच्याबद्दल बोलू शकत नाही, आपल्याला माहीत नाही, पण पुढे मागे जे आहे तर याच्याबद्दल चौकशी इन्क्वायरी जी आहे ती होऊ शकते. कारण बऱ्याच महिला अशा आहेत की ज्यांनी चारचाकी वाहन असून देखील फॉर्म भरलेला आहे आणि निकषानुसार, अटींनुसार, त्रुटींनुसार असं होतं की चारचाकी वाहन तुमच्याकडे असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे भागीदार होत नाहीत. त्याचबरोबर तुमच्याकडे जर आयकरदाता एखादा व्यक्ती असेल, तुमचा एखादा व्यक्ती जर तुमच्या घरातील व्यक्ती सरकारी जॉबमध्ये असेल तर अशावेळी तुम्हाला हे पैसे जे आहेत ते मिळणार नाही. दोनपेक्षा जास्त बहिणी जर घरामध्ये असतील तर त्यांनासुद्धा फक्त दोघींनाच हे पैसे जे आहेत ते मिळणार आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाची अट आहे, आधार कार्डवरचं नाव आणि बँकेचं जे नाव आहे ते आपलं सेम असायला पाहिजे. स्पेलिंग मिस्टेकसुद्धा असायला नको. आणि म्हणून तुमचं जर कुठे स्पेलिंग मिस्टेक झालेली असेल तर आधार कार्डवरची स्पेलिंग मिस्टेक चेंज करून घेऊ शकता किंवा मग बँक अकाउंटमध्ये जर काही इश्यूज झालेले असतील तर ते सुद्धा तुम्ही चेंज करून जे आहे ते घेऊ शकता. त्याच्यामुळे लक्षात घ्या, या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. या गोष्टी जेव्हा तुम्ही क्लिअर करून याल तेव्हाच तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते तुम्हाला ऑटोमॅटिकली यायला सुरुवात होईल. नाहीतर ज्यांची नावं जी आहे ती वेगवेगळी असतील. आता बऱ्याचशा महिलांचं काय होतं, माहेरचं नाव सासरचं नाव याच्यामध्ये एकावरती असतं माहेरचं नाव, एकावरती असतं सासरचं नाव आणि याच कारणामुळे आपले लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते ठप्प होऊ शकतात. आपल्याला हे पैसे जे आहेत ते वितरण केले जाऊ शकत नाही. म्हणूनच तुम्ही काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या बाबतीतही असं झालेलं असेल तर सर्वात प्रथम आपली जी नावातली स्पेलिंग मिस्टेक किंवा मग नाव जे आहे ते आपण बँकेमध्ये जाऊन किंवा आधार सेंटरला व्हिजिट करून ते चेंज करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता जो आहे तो येण्यास मदत होईल आणि त्याच्यामुळे आपला जानेवारीचा हप्ता जो आहे तो आपल्याला मिळणार आहे. माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करा. धन्यवाद.